पहिल्यापासूनच खूपच घोटाळेबाज, लफडेबाज, घोटाळेबाज म्हणजे एक राज्याला तो मोठा दुर्दैवी डाग, दुर्दैवी डाग. कारण आणि मी ज्या ज्या वेळेस मागं लागतो ना त्या त्यावेळेस माणसाला टिकवितो, त्याशिवाय आपण गप नाही बसत. आपण टिकविणार म्हणजे टिकविणारच, कारण त्याच्या हातून खूप वाईट कृत्य त्याच्या टोळीनं घडून आणलेलं आहे, संतोष भाई देशमुखांचा खून करून. त्यामुळं त्याला तर सुट्टी नाही. आता उद्याच्याला आज माझ्या काही तपासण्या झाल्या ते उद्याच्याला मी सुट्टी घेणार आहे आणि सुट्टी घेतल्याच्या नंतर उद्या मी आंतरवली जाऊन दर्शन घेऊन शहागडला अंकुशनगरला जाणार आहे. त्यामुळं मी आता टप्प्याटप्प्यानं बरोबर मागं लागतो. विमाच्या ते पीक विमा नाही, ते हार्वेस्टरचं काहीतरी अनुदान होतं, त्यासाठी एवढे पैसे मला त्याला द्या असं तो म्हणला होता, मला द्या आणि मग मी तुम्हाला त्याचं ते अनुदान देतो म्हणून त्यांनी ते काहीतरी करोड रुपयाचा हिशोब होता तो काहीतरी त्यांनी ते त्याच्यासाठी दिले होते. कारण हे काय हे खूपच लुटणार दिसतं राव, तो लयच मोठा बीड जिल्ह्याला कलंक आहे. मात्र आज मात्र बीड जिल्ह्यातली जनता आणखी सावध होईल जनता की आपलाच माणूस आपल्याला चावून खातोय. म्हणजे याच्यात काय जातीपातीचा काय संबंध नाही, याच्यात काही ओबीसीचा संबंध नाही. पाप करायचे गोरगरीब शेतकऱ्यांचे येणारे विमा खायचा, पुढं अनेक अनेक गोष्टी खायच्या आणि गोरगरिबाला मिळू द्यायचं नाही. परत गोरगरिबाचा कैवारी हे असं बीड जिल्ह्यात येऊन दाखवायचं. मात्र बरेच जनतेचे डोळे उघडतील आणि हीच जनता एक दिवस माफ नाही करणार आता बीडचीच.
ते हार्वेस्टर
धनंजय मुंडे म्हणले होते, धनंजय मुंडे आणि आणखीन एक कोणतरी नाव सांगितलं होतं त्यांनी, नाही नाही दुसरं काहीतरी तो जमा करायला वाटतं तो नुसता माल फक्त.
वालुकर.
धनंजय मुंडेचं नाव घेतलं होतं त्या लोकांनी. त्यांचं हार्वेस्टरचे अनुदान होतं काहीतरी, आता मला आठवण नाही ते, तर त्यावेळेस काहीतरी करोडो रुपयाचा विषय तो 13 का 14 करोड असा विषय वाटल्यास मी त्याची माहिती घेईन पूर्ण, पुन्हा तुम्हाला सांगेल. अनुदान तर दिलंच नाही पण पैसे सुद्धा दिले नाही. म्हणजे इतकं दलिंदर वृत्तीचं निघालं ती की गोरगरिबांचे हार्वेस्टरचे असतील, गोरगरीब जनतेचे जमिनी असतील, प्लॉट असतील, हे हडपायचे काय नाही राव. हे सगळे लोकच सारखेच आहेत. आता असेच म्हणायची वेळ आली, हे सगळे लोक सारखे आहेत. यांना फक्त त्यांच्यावरतीच प्रेम आहे, बाकीच्या जनतेवरती यांना प्रेमच नाही. त्यांच्याच लोकांवरती यांना प्रेम आहे फक्त, बस. याच्या पलीकडं काय नाही. हे सिद्ध व्हायला लागलं आता. यांना फक्त यांच्याच लोकांवरती प्रेम आहे, बाकी कोणावर प्रेम नाही. असं असेल तर शॉकिंग विषय. गोरगरिबांच्या शेतकऱ्यांचे रात्रंदिवस कष्ट करतात त्यांचं तरी रक्त नका पिऊ रे. हा, तुमच्या नेत्यानं गोरगरीब लोकांची दलिंद्री पार करायसाठी कळत असलं त्या धनंजय मुंड्याला तर बघ जरा, गोरगरीब लोकांची दलिंद्री पार करायसाठी जीवाचं रान करून तो समाज वर आणला आणि तो पुरा मातीत मिसळीला.
इतक्या पैशासाठी आणि दुसऱ्या जातीवर जळतो, जातीवाद करतो यासाठी पुरतं संपून घेतलं आणि संपवलं. राहिली थोडीफार उरली सुरली तेवढी तरी ठेव, तरी पण सरकार असल्या लोकांना सांभाळतंय म्हणल्याच्या नंतर राज्यात जनतेलाच रस्त्यावर यावं लागणार, त्याशिवाय सरकार त्याच्याकडे वळविल्यामुळे ते त्याला खाता आले.
संतोष देशमुख
यांनी बहुतेक मग आता विम्यात खाल्ले असतील. आणखीन काही माहिती यायला तिकडून आता अधिकृत आली नाही आणखीन परळी तालुक्यातून जे शेततळे होते, जे रोजगार हमीचे काही कामं होते, हे झालेलेच नाही, जणून असेच उचलले गेले शेततळे, काही घरकुलं, विहिरी, हे सुद्धा प्रकरण त्याच्यात बरेचसे. पण आता अधिकृत माहिती आल्याच्या नंतर आता हे होणारच आहे. आता होणार आहे, पाप झाकणार नाही आणि कोणताही माणूस त्याला जवळ करणार नाही पुढं, त्यांच्या जातीतला सुद्धा नाही करणार. काढ नाही तर ठोई, काय करायचं आम्हाला, काढ नाही तर ठोई, का करायचं ते कर. जे दिसायचं ते राज्यासमोर चित्र दिसलेलं आहे, जे बोलायचं ते तुम्ही आता बोलून गेलेले, त्यामुळे आता किती सारवा सारव करून उपयोग नाहीये. तुम्हाला जे सिद्ध करायचं होतं ते केलं. तुमचा चुकीचा जरी असला तरी तो बरोबर आहे हे तुम्ही सिद्ध केलेलं आहे. आरोपीचं समर्थन करून आरोपीला पाठिंबा देऊन हे सिद्ध झाले. त्यामुळे आता त्यावर बोलायची इच्छा नाही आमची, नाही महाराष्ट्राची पण नाही. यातून सिद्ध झालं तुमचं लेकरू किती घाण असलं, किती खुन छेडछाडी बलात्कार करीत असलं तरी ते तुमच्यासाठी चांगलं आहे, पण दुसऱ्याचं लेकरू मेलं याचं दुःख नाही, तुम्हाला आनंद आहे, हे तुम्ही सिद्ध करून दिलेलं आहे. त्यामुळे पाठिंबा दे नाही तर नको देऊ. तुम्ही किती भक्का मारली तर दुसरी बाजू लय पक्की आहे भाऊ, ते दिवस गेले, दुसरी बाजू लय पक्की आहे, फक्त नको वाटतंय. हो द्या शांत. संतोष भैया देशमुखांच्या संदर्भातला विषय मी आज प्रथम नाव घेतोय. अजितदादा पवार आणि फडणवीस साहेब जर ह्यो बाहेर राहून यांनी जर असे पुरावे नष्ट केले आरोपी सांभाळायला, ह्यो पुरावे नष्ट करतोय अशी आम्हाला शंका येते धनंजय मुंडे, तर जबाबदार तुम्ही दोघं राहणार. अजितदादांवरती जे आज तरुण पोरांची जी फळी आहे ही थोडी मानायला लागली थोडी, तर ही पुरी फळी अजितदादांच्या विरोधात जाणार, कारण आरोपी लपवायला सुद्धा धनंजय मुंडे जबाबदार आहे, तोच लपवतोय अशी शंका आहे. खून करायला त्यांनीच पाठवलंय, खंडणी मागायला सुद्धा त्यांनीच पाठवलंय धनंजय मुंडेनीच. आणि पुरावे नष्ट करण्यासाठी त्यांना मोबाईल सापडत नाही, त्या एकाने कोणातरी घरी ठेवला, फेकून काय दिला घरून ठेवला असं पुढं, ते एक आरोपी सापडत नाही, हे साखळी अटक करत नाहीत पूर्ण संघटित गुन्हेगारीची. याचा अर्थ असा दिसतोय की तो धनंजय मुंडे कुठंतरी एका अधिवेशनात अजितदादांसमोर बोलला की माझ्यावरती अजितदादाचे एवढे उपकार आहेत की माझ्या मेल्याच्या नंतर धूर जरी निघाला तरी त्या धुरातून उपकार फिटणार नाहीत. याचा अर्थ आम्हाला आता असा संशय यायला लागलाय, अजित दादाला सुद्धा काही गोष्टी माहीत असून ते पाठराखण करतात की काय. आजपर्यंत आम्ही हा विषय काढला नाही, पण आता आम्हाला काढायची वेळ आली. त्याला नाविलाजी म्हणजे तुम्ही पापी लोकांना पांघरून घालायचं काम अजित दादांनी आणि फडणवीस साहेबांनी करू नये अजिबात. जर ह्या धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाच्या गैरवापर करून त्या पदाचा जर पुरावे नष्ट करण्याचं काम केलं, दुखत नसून त्या सरमाड्याला दवाखान्यात नेतात, मागतील ते लातूरचं जेल दिलं जातं, जे ते अर्ज करतील त्या गोष्टी लगेच पुरवल्या जातात. लोक सांगतात ही चौकशी करा तरी होत नाही. त्या शिवाजीनगरच्या गेवराईच्या PSIची चौकशी होत नाही, हॉस्पिटलमधल्या असणाऱ्या त्या डॉक्टरांची चौकशी होत नाही, झाली तर कारवाई काही केली जात नाही. याचा अर्थ सरळ सरळ दिसतोय की जर ह्यो धनंजय मुंडे जो बाहेर फिरतोय तो आरोपी फरार करायला फिरतो, तो आरोपी सांभाळतोय बाहेर, आतले सुद्धा सांभाळतोय, अशी आम्हाला आता शंका यायला लागली. तो पुरावे नष्ट करण्यासाठी तो स्वतः काम करतोय. जर आता जी समिती नियुक्त केली तुम्ही ते 2-3 जणांची, याच्यात सगळे कॉल डिटेल्स सह पुरावे, साखळी, एकमेकाला सांभाळणारे, संघटित गुन्हेगारी करणारे, एकमेकाला पळून लावणारे, पैसे देणारे, गाड्या देणारे, हे सगळेचे सगळे आले पाहिजे. त्याच्या प्रॉपर्टीची सुद्धा त्या खरमाड्याच्या चौकशी लागली पाहिजे ईडीची, धनंजय मुंडेच्या सुद्धा. हे पैसे आले कुठून, ही प्रॉपर्टी कशाची आहे, ही जी आता चौकशी नेमली, भ्रष्टाचार कुठं कुठं केलाय, कोणत्या योजनेत केलाय, हे सगळंचे सगळं अजितदादा आणि फडणवीस साहेब आताच्या चौकशीत आलं पाहिजे. जर आलं नाही तर पुरावे जर धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाच्या जोरावरती नष्ट केले तर जबाबदार पूर्ण महाराष्ट्र तुम्हाला अजितदादाला आणि फडणवीस साहेबाला धरणार आहे. आणि जी अजितदादाला तरुणाची फळी मानणारी झाली ही पुरी तुमच्या विरोधात जाणार आहे, हे लक्षात ठेवा. म्हणलं ना आपल्याला लपायचं काय समज आहे, त्याच्यावर शंका येते. का संशय घेऊ नये, का संशय घेऊ नये सांगा. चला, त्या सरमाड्याचं काय दुखत होतं एवढं? नुसतं डोक्याला मुंग्या आल्या म्हणून तुम्ही आयुष्य ठेवू त्याला. हा, तिथं कर्मचारी कोण होते चहा पाणी द्यायला? त्याला एका बांधवांनी विचारलं होतं, म्हणजे त्यांच्या त्यांच्या तिथं चर्चा चालली होती, त्यांच्या त्यांच्या तिथं चर्चा चालली होती. दुसऱ्या मित्रात म्हणतोय तुम्हाला, हे सरमाड्या आयुष्यात होता, बाहेर त्याचा माणूस होता कर्मचारी, त्याला खायला प्यायला काही देत असेल तो, पण त्याच्या आजूबाजूला दुसरे कोणीतरी 2-3 लोक होते, नाव नाही सांगत मी. ते एकामेकाला म्हणले याचा कमरातला हल्ली पाहिजे, तर तो कर्मचाऱ्याला राग आला, तू का त्याच्या कंबरात लाथ हाणतो म्हणतो का सरमाड्याच्या. म्हणजे मग हे लोकांनी बाहेर काही असं जर यांना एका शब्दाचा राग येतोय तर मग यांनी काही बाहेर पुरावे दिलेत का? पुरावे नष्ट करण्यासाठी काही माहिती पुरवल्यात का? ते PSI तो कोण रोहित होता तो कुठे आहे? ती गाडी पुरवणारा माणूस अटक केलाय का? धनंजय देशमुखाला धमकी देणारा तो कोण आहे त्याला अटक केलं का? तिथं रगा पुरवणारा गेवराईच्या पोलीस स्टेशनमध्ये तो कुठे आहे? तुम्ही का धरत नाहीत? दुसऱ्या नुसती एक साधी कमेंट केली तरी 2-2, 3-3 महिने त्याला जेल बघायला लावतो आणि ह्यो जेल सोडून आयसीयू मध्ये बसतो. मग तो महादेव गीते आज जीव त्याचा चाललाय आत, तो जेलमध्ये त्याच्यावर हल्ला झालेला आहे. बहुतेक नाव मागं पुढे होईल पण महादेव गीतेच आहे बहुतेक, तो जेलमध्ये, त्याला का बाहेर आणत नाही तुम्ही उपचार करायला? ही कोणची नियत आहे? ते महादेव दुसरे मुंडे, मुंडेच ना महादेवच नाव आहे त्यांचं पण, हा, त्यांचा तर डायरेक्ट खूनच करून टाकला, त्यांना का अटक करीत नाही? तुम्ही एवढे नीतिवान आहेत ना फडणवीस साहेब आणि दादा, तुम्ही पालकमंत्री असल्यामुळे तुमचं नाव घ्यायची वेळ येते त्याला. नीतिवान आहेत ना, त्या पिठी नाही का एक पोरग एक होता एक मारून टाकला, आई बापाला लेकरूच नाही राहिला. का आरोपी अटक नाही केले तुमच्या SP त्यांनी बीडच्या? त्या महानोरचा खून केला बाग पिंपळगावचा धनगराच्या पोराचा, का नाही अटक केला त्याला? कित्येक तरी गोरगरीब दलित धनगर वंजारी ओबीसी मायक्रो ओबीसीवर अन्याय झालाय, कस का वाचा फुटत नाही त्याला? कस का फुटत नाही? हे बघा अजित दादा, मी आपलं 1.75 वर्षात पहिल्यांदा नाव घेतलं, कारण आपण बळच कोणावर आरोप करत नाही. ह्यो मंत्री आणि मंत्रिपदाच्या जोरावरती अधिकाऱ्याचा वापर करून पुरावे नष्ट करणं, आत बाहेर काही गोष्टी पुरवणं, यांच्या मनानुसार यांना जेल मिळणं, तपासात आरोपी सापडत नाही, तपासात साखळी आणखी सापडत नाही कुठे कोणकोणची, त्यांच्या प्रॉपर्टी आणखी जप्त का केल्या नाहीत त्या आरोपींच्या. अजित दादा, आमचं तुमच्याकडं एकच म्हणणं आहे, ह्यो मंत्रिपदाच्या जोरावरती पुरावे नष्ट बाहेर राहून करतोय आणि जर पुरावे नष्ट झाले आणि त्यातला एकही आरोपी सुटला खंडणीतला आणि खुनातला तर जबाबदार फडणवीस साहेबांनी अजितदादाला आम्ही धरणार त्याला.
बरं, कोणावर? धनंजय मुंडे.
आणि मग कमना लावायला पाहिजे, तो संघटित गुन्हेगारी घडून आणतोय. मालक कोण आहे? तो त्या संघ हिंडतोय, माझ्याकडे नव्हता घेऊन आला. संघ कस काय होता मग त्याच्या? दुसरे कस काय नव्हते कोणी? तोच कस काय संघ आहे? कोणत्या माणसाकडे गेलं तर तोच कस काय संघ आहे? जर त्याच्या तो जवळचा नाही तर तो प्रत्येक जागेवर कस काय? आंतरवाली सुद्धा होता, त्यांनीच ओळख करून दिली हे म्हणून. आणखीन काय पुरावे पाहिजे अजितदादांना फडणवीस साहेबाला त्याचे? काय पुरावे पाहिजे तुम्हाला?
तो रोज संघ आहे. याचा अर्थ धनंजय मुंडेला माहित नाही का? तो खून करतो, बलात्कार करतो, छेडछाड्या करतो, खंडण्या मागवतो, माहित नाही का? पैसा गोड लागला त्या टायमाला त्या सरमाड्याकडून घेतानी. निवडणुकात नाशिक गाड्या घोड्या घेते, फिरत येत, पळत येत, विमानात जाते, हेलिकॉप्टरने जाते. हे पैसे तेव्हा घेताना गोड लागले आणि आता झटकून लावतो का त्याचं ढकलून देतोय सरमाड्यावर. त्या सरमाड्याने तो यासाठी पाप केला असेल.
तुम्ही असं
इथंच हे बघा, ह्यो पाठबळ पुरवतो, यांनी पूर्ण अधिकार खरमाड्या का सरमाड्याला दिले, पुरे अधिकार पुरे.
सरमाड्यात पण कळत नाही.
अरे त्याचा आडनाव काय माहित नाही ना, बदग कोण होत ते पिंजरलेले केस ते त्याचे, त्याचं सरमाड्या मग करमाड
कराड. अहो, नाव काय? सरमाड नाही,
वरमाड जाऊन तिकडे असू द्या काही, आपल्याला काय त्याचं काय हे नाही करायचं. तो ह्यो त्याला पुरे अधिकार यांनी दिले, तू काही कर. हा, मग ते काही करायला लागलं, मग जबाबदार कोण? हे बघा, खून करणारापेक्षा आणि खंडणी मागणाऱ्यांपेक्षा ते घडून आणणारा सामूहिक कट ह्यो सगळ्यात मोठा आरोप. तो धनंजय मुंडे अनेक टोळ्या त्याच्या माध्यमातून यांनी तयार केल्या. खंडणी एकाने मागायची, खून एकाने करायचा, छेडछाड एकाने करायची, म्हणजे मानसिक प्रेशर आणायचं, काही नाही दिलं की. मग बलात्कार करायचे, रच्ची चोऱ्या करायच्या, डाके टाकायचे, जमिनी हडपायच्या, अतिक्रमण करायची, योजना लाटायच्या टीमा वेगळ्या. आता ही 9वी 10वी टीम सांगतोय बरं का, इतक्या टीमा आणि किती का असतील त्याचा मिळणार नाही प्रत्येक जिल्ह्यात सगळ्या आडागण लावणारेच हे सगळे असलेच. आणि यांचं सरळ सरळ म्हणणं आहे दिसतंय आणि नियत पण दिसती, यांचे लोकच फक्त यांचे, हे बाकीचे फक्त वापरूस तर जवळ धरते. यांना मतदानात आम्हाला मराठीची गरज, एकदा गरज संपली की मराठी कोणाची गरज नाही. यांचे लोकच फक्त यांचे, म्हणजे यांचं वागणुकीचा चालण्याचा विषयच वेगळा, यांचं अध्यात्म वेगळंच, फक्त त्यांच्याच लोकापुरतं. आणि सगळे लोक सारखेच सारखेच ते, काही फरक नाही यांच्यात. हे सगळे उघडे करून आणले पाहिजे हो जनतेने. काळ्या मिरच्या कुठं लिंबन काही काढी देत, बाटल्या फुटल्या कुंकुण आणतात खात्यात आमच्या गोरगरिबाचं कोणाच पैसे येत ते.
मिरची लिंबू, मिरची लिंबू.
घर राहायला चांगले, यांना गाद्या चांगल्या, इकडं लोक आरडोरडो मरायला लागले, फाशी घेतली. काल आमच्या 4 पोरांनी आत्महत्या केल्या आरक्षणासाठी. आणि खुशाल दातळ काढून झोपत येत तिकडे हिंडत येत.
यांना उघड करू करू हाणलं पाहिजे यांना सगळ्यांना. नुसतं आरक्षण द्यायला आणि आमच्या हक्काचं असून यांना. अरे पठ्ठ्याला काही फरक नाही पडत आम्हाला. काय फरक नाही पडत, तुम्ही किती वा टाकणारच मधी. फक्त चौकशीवर बोललोय की ह्यो माणूस त्याचा आहे. प्रत्येक माणसाकडे ह्यो जात आणि त्यो असतो. माझ्याकडे आलता तवा होता.
नाही, प्रश्न असा आहे.
हा तेच प्रश्नाचं उत्तर देतो मी की ह्योच माणूस आहे. सगळा करता करविता हे आहे. त्याच्यामुळे याच्यावरती जी आता चौकशी लावली कोणती तरी 2-3 जणांची, ती SIT, CID आणि ED हे सगळे लोक याचा पूर्ण CDR हे दुसऱ्या मोबाईलवरून बोलत असेल ड्रायव्हर या कोणाच्या त्यांच्या मित्राच्या, हे घ्या, ह्यो खुनामध्ये असणारच, त्याच्यावर गुन्हा दाखल होणं गरजेचं. काय होतं, मंत्री किती होऊन द्या त्याला, मध्ये जाऊ द्या. त्यांना सांगितलं, पुरावे जर नष्ट झाले तर जबाबदार तुम्ही आणि फडणवीस. धनंजय मुंड्याचं दुसरं कोण नाही. हे बाकीचे उगं पाप केलं करायला लावलं यांना. आता हे जेलायला गेले हे आणि आयुष माझ्या बाहेर मारायला लागला ह्यो आता त्यांच्या जीवावर. ह्यो यो ना याने खरं पुन्हा तुम्हाला त्याच विषयावर येऊन सांगतो, त्यांच्या एका मोठ्या नेत्यानं दारिद्र्याच्या खाईत डुबलेली एक समाज, एक जात मोठ्या कष्टानं बाहेर काढली, मोठ्या कष्टानं बाहेर काढली. कुठंतरी आता प्रगतीवर उंचीवर चालली होती, तर भंगार जावण्याच्या धनंजय मुंडेच्या टोळीनं पुन्हा मातीत मिसळली पुरी जात, पुरी जात मातीत मिसळली. शेवटी त्यांच्या जातीत आमचे मित्र आहेत ना, आम्हालाही माहिती आहे ना किती दारिद्र्याच्या खाईत होते, किती कष्ट करत होते. आज उचललं काय हे वय, सगळा डाग लावून टाकला पैशासाठी आणि त्याच्यासाठी, आणि त्याला वाचवीत येत, आणि त्याला वाचवीत येते कोण हे ते धुरत निघन म्हणतो अजित दादाचा धुर निघन म्हणला, माझं मेल्यावर धुर निघाला तर अजित दादाचे उपकार फेटणार नाही तरी पण. आणि असल्याचं तो का दादा तुम्ही त्याला, आमचा सवाल आहे दादा तुम्हाला, तुम्ही असल्या गाण्याचा वाचता का ह्या गाणीला, आपल्या लेकराचा मर्डर करून खून करून, हे चांगलं नाही. तुम्हाला एक मानणारा अजित दादा वर्ग आहे, तरुण पोरं पहिल्यांदा मानायला लागलेत, पुरा वर्ग बाजूला जाईल, सत्य आहे ते बाहेर काढायला, पुरावे नष्ट करायला लागला ह्यो बाहेर राहून 100%. आणि जर त्यांनी पुरावे नष्ट केले तर जबाबदार अजित दादा आणि फडणवीस.
पाटील साहेब
कुठेच गेलो नाही. त्यावेळेस जाहीर केलं होतं मी 4 तारखेला आपल्या मीडियाच्या समक्ष, माझा समाज आणि मीडिया सारखंच आहे मला, मी त्याच वेळेस सांगितलेलं आहे 1.75 वर्षापूर्वी. ह्यो शब्द मीडियाच्या बद्दल कोणी नाही बोलत. जेवढाच माझा समाज माझ्यासाठी आहे ना तेवढीच मीडियावर आहे. त्यांना चोरून आपण काही केलंच नाही. त्याच वेळेस सांगितलं होतं आपली समीकरण हुकलं, मी राज्यात कुठंच जाणार, आणि कुठंच नाही गेलो.
त्या दिवशी
सांगितलं ना, काय बोललाय तू, दुसरं काय बोलतोय. त्यांनी लय चुकीचं पाऊल उचललं. मी त्याला सांगितलं होतं धनंजय देशमुखला धमकी दिली तोय लोक आवऱ्यो, त्यांनी आवरायचं सोडून त्यांनी राज्यात टोळ्या ज्या आहेत त्याच्या, हिंगोलीला एक टोळी, त्या गंगाखेडला एक टोळी, ह्या अशा टोळ्या, इकडं नगरकडं काही टोळ्या, बीड जिल्ह्यातल्या काय टोळ्या उठविल्या आणि माझ्या विरोधात गुन्हे दाखल करायला लागले. मी संतोष ते भैयाला न्याय द्या म्हणलो म्हणून चपला ना हाणायला लागला फोटोला. अरे तो हे चिल्लर माकडं टोळी चटणीला पुरायची नाही आम्हाला, पण आम्ही नको म्हणतो तिकडं. बदग्या चिलट पाळीले ते. तुला वाटतं तुमच्या अंगात रक्त आहे ना, आमच्या अंगात काय आहे? तुला वाटतं तुझ्या जातीवर तू लय प्रेम आहे ना, आपलं नाही का पठ्ठ्या, आपलं बी मराठ्यावर प्रेम आहे ना. तू कोण धनंजय मुंडे? धनंजय मुंडे आहे.
त्या दिवशी ते
टोळी चालितो आणि गोरगरीब लोकांना मारतो. निवडणुकीच्या काळात मोठं होताना मराठी लागते आणि गरज संपली की मग मराठी नाही लागत.
तुम्ही आता असं.
नाही ते मी सांगितलं भाऊ काल त्याच्यावर बी, ते जे बोलणं झालं ते झालं, बसताना काय झालं, उठताना काय झालं, बसल्यावर काय झालं, आल्यावर काय झालं, जाताना काय झालं, त्या कृतीबद्दल नाही बोलणार. तो तुम्हाला एकाही मराठ्याच्या लेकरांना आत्महत्या करू नका. कोणी नाही बाबा हो कोणाच, प्रत्येक जण आपापल्या लोकांवर प्रेम करायला लागलाय, सगळं आपल्या विरोधात आहे. तुम्हाला आरक्षण देणार आहे, एक वर्ष रिपीट करा, 2 वर्ष रिपीट करा, पण कुणी आत्महत्या करू नका. बघा तुम्हाला शेवटचं सांगतो मराठा बांधवांनो आणि मराठ्यांच्या लेकरांनो, न मिळणार आरक्षण मिळालं हो, पुरा जीवाची राखरांगोळी करून घेतली, शरीर कसलं साथ देत नाही, फक्त माझ्या मराठ्यांच्या लेकरासाठी. हा तुम्ही फक्त आत्महत्या करू नका. न मिळणार आरक्षण मिळालं, राहिलेलंही मिळून देतो, फक्त तुम्ही आत्महत्या करू नका. आजकाल लोक विचित्र झाले, त्याच्यामुळे थोडं शहाणपणाच्या भूमिकेत या. मी मराठ्यांना आरक्षण मिळवून दिल्याशिवाय हटत नाही. मी तुम्ही घरी असलात तरी तुमच्यासाठी लढतो, तुम्ही व्यवसायात मराठी असले तरी लढतो, तुम्ही नोकरीत मराठी असलात तरी त्यांच्यासाठी मी लढतो, कुणी राजकारणात मराठी असले, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आमके तमके, तरी त्यांच्यासाठी लढतो, माझा कर्मचारी वर्ग असला त्यांच्यासाठी लढतो, शेतकरी मराठ्यांसाठी लढतो, ऊस तोडणाऱ्यासाठी लढतो, मजुरांसाठी लढतो, मी सगळ्यांसाठी लढतो. मी तुमच्या लेकराला आरक्षण देणार आहे, राजकारणाला तिकडे कडी लागू द्या, पण लेकरं मोठं करायची जबाबदारी आपण घेतलेली. फक्त तुम्ही आत्महत्या करू नका एवढीच माझी तुम्हाला हात जोडून विनंती. हुकला नंबर तो हुकू द्या, पुढं आपण आणखीन रिपीट करून शिकू. आणि मुख्यमंत्र्यांना विशेष करून सांगतो, जरा थोडस असेल ना तुम्हाला तर माणसं मेलेत बरं का, आमचे मुर्दा पडला त्यांचा मुर्दा, ते फाशी घ्यायले, थोडीशी जरा तुम्हाला असेल ना तर माया दया जरा बाहेर काढा, तेवढं आरक्षण लवकर द्या. नसता राज्यात मला उग्र आंदोलन करावं लागणार.